हॅलो मित्रांनो, welcome to my minivlog. माझी आई गेली आहे मामाच्या गावी नारळ वगैरे ओवाळासाठी. घरी माझं मनच नाही लागत आहे. माझे आजी, बाबा, भाऊ आहे, तरी पण मला आईशिवाय नाही करमत.
छोटी बच्ची हो क्या?
म्हणून मी पण विचार करून टाकलो, मी पण मामाच्या गावी जाईन. झाली माझी तयारी गिन. माझ्याकडे तिकटीले जावाले 50 रुपये होते. आलो बस स्टॉपवर न पोकनरी बसून गेलो बसमध्ये. आजचा मोसम बी मस्त बढिया बैमान होता. तुम्हाला एक Vidarbha ची फेमस पेंटिंग दाखवू का? घ्या, पाहून टाका. पोहोचलो मामाच्या गावी. माझ्या मामाच्या गाव तर माहितीच आहे तुम्हाला. सगळ्यात आधी आलो मोठाईच्या घरी, कारण की आई इकडेच येणार होती. माझ्या मोठाईनं मस्त वावरातून झेंडूचे फुलं आणि चवळीच्या शेंगा आणली. फायनली आली माझी आई आपल्या भावाच्या घरून, मोठाईची आई ती. भावानं मस्त नारळ पौर्णिमेला साडी घेतलं तर बापा बापा काव कशी खुश होती म्हणतो माझी आई.
Women.
मग मी बी माझ्या मोठ्याईच्या मुलाले नारळ वगैरे ओवाळून टाकलो. मग निघलो मी Gadchiroli जायसाठी. यांले सगळ्यांले बाय बाय करून टाकलो. माझ्या भाऊजीले म्हणलो, मला बस स्टॉपवर सोडून द्या. मग मी येऊन गेलो इकडे शीतलताईच्या सलून मध्ये. तिनं मस्त बड्या नवीन सलून ओपन केलं नाही. कशी सर्व्हिस आहे तर ट्राय करून पाहावा म्हणलं. हेअर वॉश वगैरे मस्त झाला आणि बुटॉक्स ट्रीटमेंट पण कंप्लीट झाली. मग मी न केलं थोडसा हेअर कट. रात्री वेळच झाली होती, तर मग शीतलताई सोबत गेलो होतो मी बाहेर जेवण करासाठी. न मग आम्ही दोघ्या जणी भेटलो न का झाला, मग आम्हाला कोणाची आठवणच नाहीये. दोघ्याच जणी मस्त मज्जा करतो ना आम्ही. मग मस्त जेवण वगैरे झालं आमच्या. याच रेस्टॉरंट मधल्या काम करणाऱ्या आजी वगैरे मस्त क्यूट आहेत यार ह्या. मस्त मला बाय मीनाबाई, बाय बाय करत होते. शायद ह्या सगळे जणी माझे व्हिडिओ पाहते. चला, भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये.